नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण 1 ऑगस्ट 2025 रोजी MPSC आयोगाचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवाराच्या खात्याची म्हणजे प्रोफाईल ओळखपत्र पडताळणीची KYC करण्याबाबतचं आलेलं MPSC आयोगाचं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आयोगाच्या समक्रमांकाचे 20 जून 2025 व दिनांक 15 जुलै 2025 रोजीचे प्रसिद्धीपत्रक जे आहे तर त्याच्यानुसार उपरोक्त विषयावरील आयोगाच्या संदर्भीय प्रश्न म्हणजे प्रसिद्धीपत्रकाद्वारे ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमध्ये उमेदवाराच्या खात्याची प्रोफाईल ओळख पडताळणी म्हणजे KYC करण्यासंदर्भात कार्यपद्धती तसेच प्रस्तुत कार्यपद्धतीचा अवलंब करण्यासाठीचा अवलंब दिनांक 25 जुलै 2025पासून करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले होते. तथापि प्रशासकीय कारणास्तव ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराच्या खात्यात ओळख पडताळणी म्हणजे KYCची प्रक्रिया पुढे ढकलण्यात येत असून सुधारित दिनांक स्वतंत्रपणे कळवण्यात येईल.